10 वर्षामध्ये रक्षाताई खडसे होते खासदार आणि या गावामध्ये काहीच 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये एकच दार आली ती. टँकरचे पण आम्हाला आश्वासन दिले होते की प्रत्येक गावामध्ये तुम्हाला टँकर देऊ आम्ही. टँकर पण दिले नाही. ते केटी बंधारा होते आमचे पहाडपट्टीमध्ये, त्याच्या पण आम्हाला गरज होते आमच्या लोकांचे ढोरांचे काय पाण्यामध्ये पाणी अडवते तर मग आमच्या लोकांच्या उन्हाळ्यामध्ये पण ढोराला पाणी प्यायची गरज असते. पाणी रोखलं गेलं असताना ते डॅममध्ये निघून जातं. मग पाणीचे आश्वासन दिले ते पण पूर्ण काम केले नाही. मग ते आमच्या पहाडपट्टीमध्ये 10 वर्षामध्ये एकच दार आली ती. आश्वासन देऊन ते काही खोटं आश्वासन दिले होते, ते पूर्ण कामच केले नाही. सबस्टेशन बाबत आम्हाला फार गरज होती शेतकऱ्यांची, ते पण पूर्ण काम केले नाही. ते आमच्या लोकांचे आमचे मोठे समस्या होते थ्री फेजची लाईटची, ते पण अडचणमध्ये येऊन जाते. लोक मूंग पेरता, बाजरी पेरता, कोरडे राहून जातं, त्यांचे उपयोग होत नाही.